नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज एक ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील मोसंबीचे ताजे बाजारभाव व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर हवे असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडे व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी मोसंबीचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस मध्ये कोल्हापूरमध्ये अकराची आवक जास्तीत दरमध्ये सहा हजार रुपये, सर्वसाधारण दरमध्ये चार हजार आठशे रुपयाने जात आहे मोसंबी. तसेच अहिल्यानगरमध्ये सत्याहत्तरची आवक जास्तीत दरमध्ये चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये दोन हजार सातशे पन्नास रुपयाने जात आहे मोसंबी. तसेच नाशिकमध्ये दोनशे पन्नासची आवक जास्तीत दरमध्ये तीन हजार रुपये, सर्वसाधारण दरमध्ये दोन हजार पाचशे रुपयाने जात आहे मोसंबी. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये ब्याऐंशीची आवक जास्तीत दरमध्ये तीन हजार रुपये, सर्वसाधारण दरमध्ये दोन हजार दोनशे रुपयाने जात आहे मोसंबी. तसेच श्रीरामपूरमध्ये सोळाची आवक जास्तीत दरमध्ये दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये दोन हजार रुपये जात आहे मोसंबी. पुणेमध्ये सातशे तेराची आवक जास्तीत दरमध्ये तीन हजार रुपये, सर्वसाधारण दरमध्ये दोन हजार पाचशे रुपये जात आहे मोसंबी. हे होते एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील मोसंबीचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.